जगाला प्रज्ञा, शील, करुणा, मैत्री आणि समाधीची शिकवण देणारे तथागत भगवान गौतम बुद्ध जगातील तमाम बौद्ध धर्मियांचे श्रद्धास्थान आहे. माणसाला दुःखातून मुक्त करण्यासाठी तथागत बुद्धांनी चार आर्य सत्यांचा शोध लावला. माणसाच्या जीवनातील दुःख मुक्त करणारे पहिले संशोधक मानसशास्त्रज्ञ म्हणून तथागतांची जगामध्ये ओळख आहे. त्यांनी अंधश्रद्धा आणि कर्मकांडात गुरफटलेल्या माणसाला त्यातून बाहेर काढून विज्ञानवादी बनवले. ज्या ठिकाणी तथागतांना ज्ञानप्राप्ती झाली त्या ठिकाणी म्हणजे बिहार येथील बुद्धगया येथे चक्रवर्ती सम्राट अशोकाने त्यांच्या शासनकाळामध्ये महाबोधी महाविहार बांधले. त्याची नोंद भारत सरकारच्या पुरातत्व विभागामध्ये आहे. बुद्धविहार हे जगातील बौद्ध धर्मियांचे मोठे श्रद्धास्थान आहे. परंतु या बौद्ध महाबोधी बुद्धविहारामध्ये ब्राह्मणी व्यवस्थेने कर्मकांड सुरू केले आहे. त्या ठिकाणी हिंदू देवदेवतांच्या मूर्त्या बसवण्याचा प्रयत्न सुरू झाला आहे. तसेच येथे येणाऱ्या श्रद्धावान लोकांना चुकीचा इतिहास ब्राह्मणी पुरोहितांकडून सांगितला जात आहे. त्याच्या निषेधार्थ जगभरामध्ये आंदोलन सुरू आहे. त्याचाच एक भाग म्हणून आज कर्जतमध्ये महाबोधी महाविहार वाचवण्यासाठी मोर्चा काढण्यात आला. हा मोर्चा छत्रपती शिवाजी महाराज यांच्या स्मारकावरून थेट कर्जत येथील मुख्य बाजारपेठेतून काढण्यात आला. त्यानंतर हा मोर्चा प्रशासकीय भवनावर नेण्यात आला. यावेळी कर्जत येथील प्रांताधिकारी यांना निवेदन देण्यात आले. त्यानंतर कर्जत येथील पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक यांना देखील निवेदन देण्यात आले.
बुद्धगयाचं हे महाबोधी विहार जे आहे, हे जे महाविहार आहे, <clears throat> हे पूर्वीपासूनच ब्राह्मणी व्यवस्थेच्या ताब्यात आहे आणि त्यासाठी पूरक असा कायदा एकोणीसशे एकोणपन्नासला केलेला आहे. हा कायदा जर रद्द झाला तर हे विहार आपोआप का होईना आपल्या बौद्ध लोकांच्या ताब्यात येऊ शकते, हे एक कारण. दुसरं असं की त्या ठिकाणी जी विटंबना होत आहे, बौद्ध धर्मात कर्मकांडाला अजिबात स्थान नसूनसुद्धा त्या ठिकाणी जे कर्मकांडाचे प्रकार पंडित लोकांकडनं केले जातात त्याचा एक जाहीर निषेध या माध्यमातून आपण करत आहोत. आणि कर्जत तालुक्याच्या वतीने आपण आता एवढ्यातच दंडाधि दंडाधिकारी सरांना याबद्दल निवेदन दिलेलं आहे, जो की हा या कर्जतवासियांचा हा आवाज आहे, हा जो विरोध आहे, हा जो संताप आहे, हा प्रशासनापर्यंत पोहोचो आणि लवकरात लवकर ही विहार भटमुक्त हो, ही रास्त मागणी जी आहे ही सर्वांची हितासाठी आहे, सर्वांच्या सुखासाठी आहे. कारण बौद्ध धर्म हा सर्वांसाठी आहे, सर्वांच्या सुखासाठी आहे आणि इतर कर्मकांड जर तिथं होत असेल तर हे सर्वांचं सुख जे आहे ते सुख हिरावल्या जात आहे, त्याची विटंबना होत आहे. हे थांबवावं याची प्रखर जाणीव आता सगळ्याच देशवासियांनाच नव्हे तर पूर्ण जगभरातून याचा आता निषेध होत आहे, होत झाला पाहिजे. आणि आमच्या रक्ताचा शेवटचा थेंब असेपर्यंत याला सतत आम्ही विरोध करत राहूच आणि विहारमुक्त केल्याशिवाय आम्ही आता गप्प बसणार नाही, एवढंच मी बोलू इच्छितो. धन्यवाद.
आज या ठिकाणी कर्जत तालुक्याच्या वतीने, बौद्ध समूहाच्या वतीने मूकमोर्चा या ठिकाणी निघाला होता. या मूकमोर्चा निघण्याचं जे प्रमुख कारण आहे ते म्हणजे महाबोधी मुक्ती आंदोलन, जो बी टी ॲक्ट आहे, बुद्ध मंदिर ॲक्ट एकोणीसशे एकोणपन्नास हा रद्द व्हावा यासाठी हे आंदोलन या ठिकाणी निघालं होतं, मोर्चा निघाला होता. जसं की भंतेजीने आता सांगितलं की भगवान बुद्धां भगवान बुद्धांना जिथं ज्ञानप्राप्ती झाली असं प्रमुख ठिकाण म्हणजे महाबोधी विहार गया, बुद्ध गया. या ठिकाणी जगभरातून बौद्ध अनुयायी त्या ठिकाणी येत असतात आणि त्या ठिकाणी दानधर्म देखील करत असतात. परंतु ते दानधर्म ते बौद्धांपर्यंत ते पोचत नाही, तो पैसा बौद्धांपर्यंत पोचत नाही. ते जे महाबोधी विहार आहे त्याचं व्यवस्थापन आहे ते व्यवस्थापन बौद्धांच्या हातात नाही आहे. परंतु आपण बघितलं असेल की भारतीय संविधानाने प्रत्येक धर्मीयांना त्यांच्या त्यांचे जे धार्मिक सा सांस्कृतिक ठिकाण आहेत त्यांचा ताबा भारतीय संविधानाने त्यांना दिलेला आहे. परंतु बौद्धांचं जे प्रमुख असं ठिकाण आहे ते बौद्धांच्या हातात नाही आहे, बौद्धांचं व्यवस्थापन त्याच्यावरती नाही आहे. तर ही फार मोठी अशी शर्मेची बाब आहे. परंतु या ठिकाणी आमची मागणी अशी आहे की गेल्या अनेक जवळपास एकोणतीस दिवसांपासून हे आंदोलन बिहार या ठिकाणी चालू आहे. तर ह्या आंदोलनाचे जे प्रमुख तीन मुद्दे आहेत, जे बी टी ॲक्ट आहे त्याच्यामध्ये प्रमुख तीन मुद्दे आहेत की याच्यामध्ये बी टी ॲक्टचे प्रमुख तीन मुद्दे आहेत. पहिलं म्हणजे जे व्यवस्थापन बॉडी असणार आहे ती आठ लोकांची असणार आहे, त्याच्यामध्ये तीन बौद्ध असतील, त्याच्यानंतर चार त्याच्या त्या, त्या ठिकाणी चार हे हिंदू असतील आणि पाचवा जो व्यक्ती असेल त्याच्यामध्ये तो बिहार शासनाचा कलेक्टर असणार आहे. परंतु याच्यामध्ये जर कोणाला त्या व्यवस्थापनासंदर्भात जर कोणाला निर्णय घ्यायचे असतील तर निर्णय घेण्यासाठी किमान चार लोकांची आवश्यकता असते आणि त्या ठिकाणी मेजॉरिटी पर्सन हे हिंदूंचे असल्यामुळे त्या ठिकाणी जे निर्णय घेतले जातात ते हिंदूमुळे बौद्धांना त्या पद्धतीने कुठलीही मान्यता देण्यात येत नाही. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्या ठिकाणी कर्मकांड केले जातात. जसं भगवान बुद्धांनी खूप मोठं आंदोलन चालवलं, माणसाला माणसाला जो माणूस आळशी होता त्या आळशी माणसाला स्वतः तू काहीतरी करू शकतो आणि स्वतः तुझ्या मुक्तीसाठी प्रयत्न करू शकतो आणि तू मोक्ष प्राप्त करू शकतो, अशा पद्धतीने भगवान बुद्धाची शिकवण आहे. परंतु या ठिकाणी ब्राह्मणवाद्यांनी ती जी शिकवण आहे ती हाणून पाडून प्रतिक्रांती केली आणि माणसाला आळशी बनवलं, त्याला कर्मकांड करायला भाग पाडलं. परंतु त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात कर्मकांड होतात. ते कर्मकांड का होतात? कारण की हा बी टी ॲक्ट सांगतो की त्या ठिकाणी कर्मकांड केले पाहिजेत, अशा पद्धतीने त्या बी टी ॲक्टमध्ये ते नमुने नमूद आहे. म्हणून आमची प्रमुख मागणी ही आहे की हा बी टी ॲक्टच रद्द झाला पाहिजे. हा ॲक्टच या सर्व सर्व गोष्टींशी कारणीभूत आणि सर्व मुळाशी हा ॲक्ट आहे, त्यामुळे हा ॲक्ट रद्द झाला पाहिजे. हा ॲक्ट रद्द होण्यासाठी खूप मोठ्या प्रमाणामध्ये आंदोलन झाली होती. श्रीलंकेवरून अनागारिक धम्मपाल या ठिकाणी भारतामध्ये आले, त्यांनी आंदोलन केलं, मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी आंदोलन झालं. त्याच्या त्याच्यानंतर बनते विमल कीर्ती गुणश्री यांनी आंदोलन केलं, खूप मोठ्या प्रमाणात स बनते सुरई ससई यांनी आंदोलन केलं, मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी आंदोलन झाले. त्यामुळे या आंदोलनाला हे आंदोलन आता शांत होणार नाही जोपर्यंत महाबोधी बुद्ध विहार आमच्या बौद्धांच्या ताब्यामध्ये येत नाही, शंभर टक्के व्यवस्थापन बौद्ध लोकच तिथं असतील, जोपर्यंत असं होत नाही तोपर्यंत हे आंदोलन सुरू राहील. जगभरामध्ये हे आंदोलन सुरू नाही सुरू आहे आणि या आंदोलनाला बळ देण्यासाठी या ठिकाणी आम्ही आज कर्जतमध्ये हा मूक मोर्चा काढलेला आहे. धन्यवाद.
Aapla Karjat News चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.